नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,342 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,025 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,682 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती सिंधी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,185 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,025 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये क्विंटल.